तरी मी दादांना विनंती करतो, आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या समाजाला आपलं 2 मिनिटं मार्गदर्शन करावं.
इथे उपस्थित सर्व मान्यवर, 4 वाजेपासून मला बसवून ठेवलेलं ऑफिसला, 4चा कार्यक्रम आणि आपली एक कार्यकर्ता परवा दिवशी आपल्यातून सोडून गेली आणि तिचं शोकसभा आज 6 वाजेपर्यंत आणि म्हणून मी घाई करतोय की 6 वाजून गेलेले आहेत, मला पोचायला अजून अर्धा तास लागेल आणि म्हणून मी घाई करतोय. मी 4 वाजेपासून रेडी होतो, मी लेट नाही. अतिथीताईंनी आपला नमस्कार आपल्या सगळ्यांना पाठवलेला आहे. अतिथीताईंचा फोन आलेला मला, मतदारसंघामध्ये त्यांचे काही कामं चालू आहेत आणि ते येऊ शकले नाही म्हणून त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्या. आपले शुभेच्छा त्यांनी आपल्या सगळ्यांनाच दिलेले आहेत. दुसरा वर्धापन दिन आपल्या समाजाच्या माध्यमातून आपली जी कमिटी आहे आणि एक आनंद असा आहे की यंग लोकांनी पुढाकार घेऊन ही कमिटी स्थापन केला आहे आणि पुढाकार घेऊन कुठेतरी आपला तालुका, आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे गवळी समाजाचे परिवार असतील एकत्रित करून, संघटित करून कसं आपला हातभार आपल्या समाजाला वरती आणण्याच्या हिशोबाने काय काय उपक्रम कार्यक्रम केले पाहिजे त्या हिशोबाने यंग टीमने अख्खी पुढाकार घेतला. त्याबद्दल अख्ख्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. खूप काय बोलू शकणार नाही कारण की मला जसं मी सांगितलं ऑलरेडी 6 वाजून गेलेले आहेत आणि 6ला मला तिकडे पोचायचं आहे. काही सूचना देईल, वर्षभराचा कार्यक्रम आपल्या कमिटीने जाहीर करावा. दर महिन्यामध्ये एक कार्यक्रम म्हणजे वर्षाला 12 कार्यक्रम आणि हे खूप मोठे असले पाहिजे, खर्चिक असले पाहिजे, लाली लिपस्टिक करून खूप खर्च बिर्च करून असं काहीच गरज नाही. ॲडमिशनचा सीझन चालू आहे, इकडे 98%, 94% मिळालेले आपल्या समाजातले विद्यार्थी ॲडमिशन सीझनच्या टायमेला आपल्याकडून वेगवेगळ्या सेक्टर्समधले आपण अशी लोकं बोलवू शकतो का जी आपल्या पुढच्या पिढीला मार्गदर्शन देऊ शकेल. ज्या पद्धतीने जग बदलत चाललेलं आहे, computer, technology, artificial intelligence, machine learning, बरंचसं आपल्याकडे त्या प्रमाणामध्ये ह्याची समज आजसुद्धा नाही होते. काय तुम्ही वेगवेगळे नेते मंडळी बोलवतात, ते त्यांचे दोन शब्द बोलतात आणि मग निघून जातात. आपल्या मुलांना जर आपलं भविष्य चांगल्या पद्धतीने घडवायचं असेल आणि पुढच्या 10 वर्षामध्ये जग खूप वेगळं दिसणार आहे. आपण बघितलं असेल किराणा, म्हणजे इकडे जे सिनियर बसलेले आहेत, आधी ती हिरवी डायरी आणि लाल डायरी चालायची किराणाच्या दुकानात. काही लोकांना लक्षात असेल की ते किराणाच्या दुकानात गेले का लाल किंवा हिरवी डायरीमध्ये तो हिशोब लिहायचे. आत्ताच्या पिढीला ती डायरी सांगितलं ना तर हसतील आपल्यावर.
ते पटकन कुठलं तरी ॲप काढतील आणि सांगतील, हो कसली डायरी, ही बघा माझी डायरी. ॲमेझॉन असेल, ब्लिंकिट असेल, झोमॅटो असेल, ते काय पेटीएम असेल, गुगल पे असेल, किती व्यवसाय आणि धंदे बंद होत चालले आहेत फक्त ह्या एक डायरीमुळे. उद्या सगळं ह्या एक डायरीवरच चालणार आहे. आणि आपल्या समाजाची मुलं पुढच्या येणाऱ्या 10 वर्षामध्ये त्या पद्धतीचं प्रशिक्षण घेत आहे का, प्रश्न हा आहे. होते काय 98 मिळाले, चालले डॉक्टर बनायला की इंजिनियर बनायला, आहे का नाही? कुठे गेली ती 98 वाली? काय बनणार आहे तू? डॉक्टर बनणार बोललो ना. ती 94 वाली काय बनणार आहे तू? इंजिनियर झाला ना, डॉक्टर इंजिनियर. त्याच्या पलीकडे आपली लोक विचार करतच नाही. जनरली काय 90% प्लस मिळाले का डॉक्टर आणि इंजिनियर. आमच्यासारखे 40, 50, 60% वाले म्हणजे कॉमर्स, आणि जे 35% आणि डबल मार्कशीट वाले ते आर्ट्स. सोपा मार्ग. आई वडिलांना विचारायचं काय किती टक्के आहेत, 90, चल डॉक्टर हो, चल इंजिनियर हो, एवढे मिळाले आहेत, चल कॉमर्स हो, मग काय करणार, मग बँकेमध्ये नोकरी करा. जग बदलत चाललेलं आहे आणि त्या पद्धतीने मला वाटते वेगवेगळे प्रवक्ते जर आपण वेगवेगळ्या सेक्टरमध्ये आणले, आपल्या समाजातला एखादा विद्यार्थी पण वेगळं काहीतरी करू शकला ना, अख्ख्या समाजाला खेचून वरती घेऊन जाईल. एक उदाहरण देतो. आमचा एक मित्र परिचयाचा, त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये 8व्या मजल्यावर त्याचा BPO KPO टाकलेला आहे. 2004-5 मध्ये परदेशातून परत आला. 1 लाख रुपयांनी त्यांनी एक कंपनी चालू केली. फक्त लाख रुपयांनी त्यांनी कंपनी, 2004-5 मध्ये लाख रुपये पण खूप होते, पण लाख रुपयांनी एक कंपनी चालू केलेली. तिचं त्या कंपनीमध्ये त्यांनी परत स्वतःच्या खिशातून एकही रुपये इन्व्हेस्ट नाही केला. बूटस्ट्रॅप बोलतात त्याला, की त्या 1 लाख रुपयामधून जो व्यवसाय केला ते प्रॉफिट परत त्या कंपनीमध्ये टाकले, अजून प्रॉफिट वाढवला, परत त्या कंपनीमध्ये टाकले. हे बूटस्ट्रॅप करून त्यांनी आज 15,000 करोडची कंपनी केली आहे. इन्व्हेस्टमेंट किती? लाख रुपये टाकलेले आहे. आणि ही कंपनी आपल्या कॉलेजमध्ये 8व्या मजल्यावर, नवीन कॉलेजच्या 8व्या मजल्यावर तुम्ही आज जाऊन बघू शकता. 15,000 कोटीची कंपनी त्यांनी उभी केली 1 लाख रुपयामधून. वेगळा विचार केलेला, तो पण विचार करू शकला असता ना, बँकेत लागतो, डॉक्टर बनतो, इंजिनियर बनतो, काय गरज नाही. ह्या पद्धतीने मला वाटते आपण वेगवेगळे प्रवक्ते बोलवले पाहिजे. हळदी कुंकूचा इकडे विषय केला. हळदी कुंकू कशाला करतात?
आले, दोन टीके लावले एकमेकांना, विषय संपला. त्याचं उद्दिष्ट काय? आपल्या समाजामध्ये एकमेकाची ओळख, परिचय झाला पाहिजे. एकमेकांचं परिवार, कुटुंब कुठे अडीअडचणी आहेत ह्याची समज एकमेकांना समजून घेतली पाहिजे. एकमेकांना आपण मदत कुठे कसे करू शकतो, कुठे आपल्या समाजाच्या लोकांसाठी आपण उभे राहू शकतो, ह्याच्यासाठी हळदी कुंकू असते. हे काहीच होत नाही. दोन टिके लावले, फुगड्या केल्या, हळदी कुंकू झाला, आहे का नाही? ह्याच्या बाहेर आपण निघायला पाहिजे. हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असताना त्याच्यासोबत वेगवेगळे गोष्टी त्या कार्यक्रमासोबत झाले तर कुठेतरी आपल्या समाजामध्ये आपण वेगवेगळे चांगल्या गोष्टी समाविष्ट करून घेऊ शकतो. आपल्या महापालिकामध्ये गेले 15 वर्ष डायरेक्ट बेनिफिट स्कीम, म्हणजे कुठल्याही महिलांना जर परित्यक्ता असतील, विधवा महिला असतील, त्यांना डायरेक्ट महापालिकामधून पैसे दिले जातात त्यांच्या खात्यामध्ये. हे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटनी आत्ता चालू केलं, आपण 15 वर्षाआधी चालू केलं आहे. म्हणजे कोणी सांगू शकत नाही की आत्ता चालू केलं आहे. आपल्या समाजाचे किती महिला याच्यातले लाभार्थी आहेत. हे कार्यक्रम तुमच्या कमिटीच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये असे कुठले परिवार आहेत ज्यांना ह्याच्या लाभची गरज आहे, त्याचं रजिस्ट्रेशनपासून, डॉक्युमेंटेशनपासून, ते दाखले जमा करण्यापासून महापालिकामध्ये आपले नगरसेवक, कार्यकर्ते ह्यांची मदत घेऊन हे लाभ आपल्या महिलांना मिळवून देण्याच्या हिशोबाने ह्या कमिटीने काम केलं पाहिजे. नाही तर होतंय काय, दरवर्षी आपण चांगला कार्यक्रम साजरा करतो, 5-15 पाहुणे बोलवतो, आम्ही बडबड बडबड करतो, कार्यक्रम संपला, परत पुढच्या वर्षी तिसरा वर्धापना दिनला परत हीच सगळी डोकी येणार, परत आम्ही तीच बडबड करणार. समाजाचं काय, समाजाला फायदा काय त्याचा, हा विचार ह्या कमिटीने केला पाहिजे. एवढंच बोलतो, मला पुढे जायचं आहे, बरंच बोलायला बोलू शकतो मी, पुढे मला लेट झालेला आहे. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. अदितीताईंनी परत शुभेच्छा दिल्यात मला, तिने आज आवर्जून सांगितलं की माझा नक्की तुम्ही शुभेच्छा द्या. अदितीताईंनी तुम्हाला शुभेच्छा पाठवल्यात, एवढंच सांगतो. सत्कार घेत नाही, कारण की ते पुष्पगुच्छ कितीही महाग असलं तरी 3 दिवसामध्ये ते कचऱ्याच्या डब्यात जाणार आहे. किती सुंदर, कितीही महाग असलं तरी ते 3 दिवसामध्ये कचऱ्याच्या डब्यात जाणार आहेत. त्या शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छाची जी रक्कम असेल ती आपल्या समाजाच्या एका मुलीच्या शिक्षणासाठी डोनेट करावी. आमच्या हस्ते ज्यांचा सत्कार करणार आहेत ना, इकडे 20 जण बसले आहेत, 200 रुपये 500 रुपये एका सत्कार मागे खर्च होतो. 20 जण मल्टिप्लाय बाय 500 किती झाले? 10,000 रुपये. 10,000 रुपयेमध्ये आपल्या समाजाच्या किती मुलांची फीज भरली जाईल. म्हणून सत्कार मी सगळीकडे बंद केलेले आहेत. प्रत्येक कार्यक्रमाला मी आवाहन करतो, ती रक्कम आपल्या समाजाच्या एका मुलीच्या शिक्षणासाठी आमच्या हस्ते डोनेट करा, त्या सत्कार आम्ही मानू, एवढंच सांगतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. लाख मोलाचं असं विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन केलं, आमच्या समाजाला देखील मार्गदर्शन केलं. आपण उपस्थित राहिलात तरी मी त्याबद्दल संघटनेच्या वतीने आपला आभार मानतो. तरी दादांना कार्यक्रमासाठी बाहेर जायचं आहे, तरी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजवरती बसायचं आहे. तरी या कार्यक्रमाला सन्माननीय गणेशजी महाडिक साहेब सीओ आहेत खुजारे गावचे, ते उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच पत्रकार खुजारे गावचे आहेत महेंद्र महाडिक साहेब, त्यांना देखील विनंती करतो की आपण स्टेजवरती स्थानापन्न.